कार्यकर्त्यांची मजबूत फळी नव्याने बांधणार माजी आमदार राजेश पाटील. मलतवाडी सांबरे व मलतवाडी कोवाड रस्त्यावरील मोरी वजा पूल रस्त्याचे लोकार्पण. विकासाची गंगा गावागावात पोहोचवली, त्यामध्ये कोणताही भेदाभेद केला नाही. कामे घेऊनच त्या त्या गावात गेलो. एवढी कामे केली तर कामाचे नारळ फोडायला वेळच मिळाला नाही. मी काम करणारा एक सच्चा कार्यकर्ता असून काम करणे हा माझा जन्मजात गुण असून पराभवाने खचणारा हा कार्यकर्ता नाही. विजयाने कधी हुरळून गेले नाही तर पराभवाने कधी खचलो नाही. निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो असल्याचे प्रतिपादन माजी आमदार राजेश पाटील यांनी केले. मलतवाडी येथील मलतवाडी सांबरे व मलतवाडी कोवाड रस्त्यावरील मोरी वजा पूल व रस्त्याचे लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. सरपंच भारती सुतार अध्यक्षस्थानी होत्या. माजी आमदार पाटील पुढे म्हणाले, मी कुठे कमी पडलो याची कारणे शोधून येणाऱ्या पाच वर्षात त्या दृष्टीने काम करून कार्यकर्त्यांची मजबूती फळी बांधणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रास्ताविक उपसरपंच जेवण पाटील यांनी केले. पाच वर्षात झालेल्या विकास कामांचा आढावा त्यांनी यावेळी घेतला. साधारणतः आमदार पाटील यांनी आपल्या कार्यकाळात साडेचार कोटी रुपये मलतवाडी गावासाठी निधी दिला असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाला निट्टूरचे सरपंच गुलाब पाटील, किनी कर्यात शिक्षण संस्थेचे सहसचिव राहुल देसाई, यशवंत पतसंस्थेचे चेअरमन विनोद पाटील, संचालक दत्तू सुंडकर, संचालक पी एस नवकुडकर, तालुका संघाचे माजी संचालक राजू जाधव, माजी सरपंच बाळाजी पाटील, शंकर पाटील, माजी चेअरमन पांडुरंग पाटील, विठोबा पाटील, संतान नवरेज, श्रीकांत पाटील, दत्तू मिलके व पंचक्रोशीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मायाप्पा कांबळे यांनी आभार मानले.